आणि हा अन्याय आम्हाला आता सहन होत नाही. अशा अनेक तरुणांच्या जीव घेणा खेळ आमच्यासोबत हे सरकार करत आहे. आमच्यावर अन्याय करू नका. आता आम्ही आमच्या मार्गाला निघालेलो आहोत.
आरक्षण घेऊन आम्ही परत येणार, नाहीतर आमचे प्रेत परत येतील.
काय सांगाल, एक महिला म्हणून काय भावना आहेत तुमच्या, काय प्रतिक्रिया, कशी तयारी आहे?
आम्ही आज बीड जिल्ह्यामध्ये 11 फेब्रुवारीला महाएल्गार सभा म्हणण्यापेक्षा इशारा सभा लावलेली आहे आणि धनगर समाजावर खरोखरच शिंदे गटाने, शिंदे सरकारने अन्याय केलेला आहे आणि हा अन्याय आम्हाला आता सहन होत नाही. गेले 70 ते 75 वर्षापासून आम्ही हा मोठा लढा लढतो आहोत आणि अगोदर आमचा हा लढा चालू असताना आम्हाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण पाहिजे आहे. हा आमचा तीव्र लढा खूप वर्षापासून, ह्याच्यासाठी आमचे बरेच जणांचे बलिदान गेलेले आहेत. आमचे BK कोकरे साहेबांचं पण ह्याच्यासाठी खूप मोठा लढा होता. अशा अनेक आजच्या तरुणांनी आता काल परवा औरंगाबादला एका तरुणांनी आत्महत्या केलेली आहे. अशा अनेक तरुणांच्या जीव घेणा खेळ आमच्यासोबत हे सरकार करत आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही आमच्या पूर्ण धनगर समाजाची ताकद लावून आणि सर्व समाज बांधव, महिला, भगिनी, लेकरं, बाळं, घोडे, कुत्रे, मांजरं सगळे सगळे जेवढं आमच्या समाजाचं साहित्य आहे तेवढं घेऊन आम्ही बाळासाहेब दोडतलेंच्या पाठीमागे आम्ही मुंबईला 17 तारखेला निघणार आहोत. आम्ही कुठल्याही आमच्या जीवाची पर्वा करणार नाही आहोत, कारण जोपर्यंत आम्हाला हे प्रमाणपत्र देत नाहीत आणि जोपर्यंत आमच्यावर जे अन्याय बाजूला होत नाहीत तोपर्यंत आम्ही मागं सरकणार नाहीत. आणि कोणीतरी माध्यम लागतं म्हणून आम्ही बाळासाहेब दोडतले साहेबांच्या माध्यमातून आम्ही मुंबईला जात आहोत. आणि मुंबईला जाताना जसं त्यांनी मराठा समाजावरला न्याय दिला तसाच त्यांनी धनगर समाजाला न्याय द्यावा अशी आमची त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि प्लीज आमच्यावर अन्याय करू नका. धनगरावर खूप अन्याय केला. काही सरकारचं असं पण म्हणणं आहे की त्यांच्या अंगावर एक घोंगडी आहे आणि एक घोंगडी टाका आणि त्यांना गप्प बसवा, पण आता आम्ही घोंगड्या टाकून गप्प बसणार नाही आहेत. तर आता आम्ही आमच्या मार्गाला निघालेलो आहोत. जर 17 तारखेपर्यंत आम्हाला काही निर्णय दिला नाही तर आम्ही 17 तारखेला मुंबईला चौंडी या ठिकाणाहून अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थान आहे त्या गावातून दर्शन घेऊन अहिल्यादेवी होळकरांना त्रिवार मानाचा मुजरा करून आम्ही तिथून मुंबई या ठिकाणी प्रस्थान करणार आहोत.
ही आरपारची लढाई म्हणावं लागेल का?
शेवटची लढाई, याच्यानंतर धनगर बांधवाला लढाई करण्याची वेळ येणार नाही. आम्ही 12 तारखेलाच आझाद मैदानावर उपोषण बसण्याची परवानगी घेऊन आलेलो आहोत. एकतर आरक्षण घेऊन आम्ही परत येणार, नाहीतर आमचे प्रेत परत येतील, एवढ्या ठाम निर्धाराने हा धनगर समाज आझाद मैदानावरती निघालेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.